हॅलो, हाय, मी नीलम. आज 21 मे 2025 Meditation day. तर आज आपण मेडिटेशन हलकं फुलकं आणि आपल्या आयुष्यामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी करणार आहोत. अगदी साधं, सोपं, सरळ की कोणीही ते करू शकेल. त्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम मला वाटते जरा एक 2-5 मिनटं कोणी जॉईन होत असेल तर आपण बघूया, नाहीतर आपण सुरुवात करूया. अगदी साधं, सोपं आणि छान हलकं फुलकं की ज्यामध्ये आपण नेहमी जगामध्ये बाहेरच सगळीकडे बघत असतो, पण आपल्या स्वतःमध्ये आतमध्ये आपल्याला डोकावून बघायचं झालं तर काय, कधी आपण बघायचा प्रयत्नच केलेला नसतो, तर तो आज आपण करूया. शांत आणि स्थिर बसायचं आहे. शांत आणि स्थिर बसायचं आहे. Take a deep breath. एखाद्या खुर्चीमध्ये किंवा खाली मांडी घालून सुखासनामध्ये तुम्ही बसू शकता. चेअरवर बसताना आपण आपल्याला जी पोझिशन योग्य वाटेल त्या पोझिशनमध्ये एक 20-25 मिनिटं आपण बसू शकू अशा पद्धतीने बसा आणि शरीर आणि मन हळूहळू हळू स्वस्थ, शांत आणि हलकं फुलकं करायचा प्रयत्न करायचा आहे. एकदम स्वस्थ आणि शांत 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 होत चाललेलं आहे. आपलं शरीर आणि मन होत चाललेलं आहे. आजूबाजूचे सर्व आवाज आता हळूहळू कमी होत चाललेले आहेत आणि आपल्या डोक्याच्या मध्यभागावर एक चमकणारा पांढरा शुभ्र प्रकाश किंवा तुम्ही आपला चमकणारा सूर्य जरी पाहिला तरी चालू शकेल, तो इमॅजिन करायचा. आपल्या डोक्याच्या मध्यभागावरून हा जो प्रकाश झोत आहे पांढरा शुभ्र, तो आपल्या डोक्याच्या मध्यभागामधून आपल्यामध्ये प्रवेश करतो आहे आणि माझ्या संपूर्ण शरीरावर त्याचा चारी बाजूनी शॉवर होतो आहे असा विचार करायचा आहे.
Imagine the bright white light on the top of your head. Allow it to enter in the crown chakra and to all over your body. हा जो पांढरा शुभ्र चकाकणारा प्रकाश आहे, ही जी दिव्य शक्ती आहे, ब्रह्मचैतन्याकडून मिळणारी जी शक्ती आहे, ऊर्जा आहे, ती आपल्यामध्ये घेऊन आपण आज आपल्या ह्या मेडिटेशनला सुरुवात करत आहोत की ही जी चैतन्य शक्ती आहे, ती चैतन्य शक्ती जोपर्यंत आपल्यामध्ये आहे, प्राणा आपल्यामध्ये आहे, तोपर्यंत आपण तो प्राणा ग्रहण करत असतो आणि आपली जी काही सगळी सिस्टीम आहे ती कार्यान्वित होत असते. त्यामुळे take a deep breath, slowly take a deep breath. जेवढा वेळ बसू शकाल क्षणभर तेवढा वेळ बसा आणि हळूहळू हळूहळू श्वास सोडा. आता आपलं शरीर स्थिर आणि शांत होत चाललेलं आहे. हळूहळू आपलं शरीर आता स्थिर आणि शांत होत चाललेलं आहे. शरीरातील सर्व ऑर्गन्स, सिस्टीम्स, आपला मेंदू, डोळे, कान, नाक सर्व काही हळूहळू हळू सैलसर सैलसर सोडायचं आहे आणि संपूर्ण शरीराने आणि मनाने पहिल्यांदा स्वस्थ व्हायचा प्रयत्न करायचा आहे. आणि मी जसं सांगितलं त्या पद्धतीनं की आपल्या डोक्यावरून पांढरा शुभ्र चकाकणारा प्रकाश संपूर्ण शॉवर माझ्या अंगावर पडत आहे, त्यामध्ये मी न्हावून निघालेली आहे. आणि हा जेव्हा प्रकाश झोत माझ्या शरीरामध्ये शिरतो तेव्हा तो आपल्या साती चक्रातून फिरत असतो. तर आपली सात चक्र जी आहेत ती डोक्याच्या वरती क्राऊन चक्र, दोन्ही कपाळाच्या मध्ये थर्ड I, गळ्याच्या भोवती थ्रोट चक्र, हार्ट चक्र, बेंबीच्या वरती सोलर प्लेक्सस, खाली बेंबीच्या खाली हारा चक्र आणि पाठीमागे रूट चक्र, अशी ही जी सात चक्र आहेत त्या सात चक्रांच्या मधून तो प्रकाश फिरत असतो. आणि म्हणून आपण नेहमी मेडिटेशन करताना थोडं ताठ बसावं. जेवढा वेळ तुम्ही ताठ बसू शकाल, पाठीचा कणा तुमचा ताठ राहील तेवढा वेळ ती जी ऊर्जा शक्ती आहे ती शक्ती तुमच्या पाठीच्या मणक्यातून संपूर्णपणे साती चक्रातून फिरत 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 जाते आणि तुम्हाला त्याच्यापासून ती ऊर्जा मिळत असते आणि त्याच्यानेच तुमची जी साती चक्र आहेत ती ॲक्टिवेट होतात आणि ते ॲक्टिवेट झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या वेदना, निगेटिव्हिटी, सर्व तुमचा त्रास जो काही असेल तो हळूहळू कमी होत जातो, तुमची पॉझिटिव्हिटी वाढते. आणि म्हणून नेहमी मेडिटेशन करताना शक्यतो पाठीचा कणा ताठ ठेवावा. तर आपण सर्वांनी पाठीचा कणा ताठ करा.
आणि आता आपलं शरीर आणि मन खूप स्वस्थ आणि शांत झालेलं आहे. फक्त माझा आणि माझाच आवाज ऐकू येतो आहे. संपूर्ण लक्ष माझ्या आवाजाकडं. आणि आता हा जो पांढरा शुभ्र प्रकाश आपल्या डोक्याच्या वरती माथ्यावर आहे तो आता हळूहळू हळू डोक्याच्या मध्यभागापासून माझ्या दोन्ही कपाळाच्या बाजूला, डोक्याच्या मागच्या बाजूला, हळूहळू कान, नाक, घसा असं करत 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 तो आपल्या संपूर्ण शरीरामध्ये आतमध्ये फिरतो आहे अशी कल्पना करायची आहे. Imagine the bright white light on your top of your head. Allow it to enter in your body and imagine that this light is in your body all over. All negativity, all toxins and all your negative thoughts are you are throwing it in the universe and you are taking only good things, love, light from the universe. एक खोलवर श्वास घ्या. जेवढा वेळ थांबता येईल तेवढा वेळ थांबा आणि परत जेव्हा तुम्ही श्वास सोडाल तेव्हा अशी कल्पना करा की हे आता माझ्या शरीरातील जी निगेटिव्हिटी आहे, जे टॉक्झिन्स आहेत ते सर्व माझ्या उच्छ्वासाबरोबर बाहेर फेकले गेलेले आहेत. Throw out all the negativity, all the toxins. हा संपूर्ण लाईट संपूर्ण शरीरातून फिरतो आहे. शरीरात असणारा दुखावा किंवा राग, द्वेष, लोभ, मोह, मद, माया, मत्सर या सर्व निगेटिव्ह भावना या सर्व माझ्या शरीरातून माझ्या उच्छ्वासाबरोबर बाहेर फेकल्या गेल्या आहेत. And now I am calm and quiet. प्रेम, माया, ममता, वात्सल्य, करुणा या माझ्यामध्ये असणाऱ्या भावना वाढीस लागलेल्या आहे आणि नको असणाऱ्या सर्व निगेटिव्हिटी, राग, द्वेष, लोभ ह्या सर्व नको असणाऱ्या भावना प्रत्येक उच्छ्वासाबरोबर बाहेर फेकल्या गेल्या आहेत अशी कल्पना करा.
आता तुमचं संपूर्ण शरीर आणि मन शांत झालेलं आहे आणि सर्व शरीरातील निगेटिव्हिटी बाहेर गेलेली आहे. संपूर्ण साती चक्र आता ॲक्टिवेट झालेली आहे. ही चक्र ॲक्टिवेट झाल्यानंतर तुमच्या शरीरातील सर्व ज्या सिस्टीम्स आहेत त्या व्यवस्थित कार्यान्वित होतात. आणि त्याचबरोबर आता आपण स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्या भुवयाच्या कपाळाच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे आणि स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे की मी कोण आहे, मी कोण आहे, मला नेमकं या आयुष्यामध्ये काय हवं आहे आणि परमेश्वराने मला हे जे सुंदर आयुष्य दिलेलं आहे ते कशासाठी दिलेलं आहे. मी माझं नाव म्हणजे मी नव्हे, तर मी कोण आहे याचा आपल्याला प्रतिशोध घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला स्वतःला आतमध्ये डोकावून पाहायचं आहे आणि स्वतःचा शोध घ्यायचा आहे. आजपर्यंत आपण फक्त बाहेरचं जग पाहिलेलं आहे, पण आता आपण मेडिटेशनमधून स्वतःच्या शरीरामध्ये जाऊन स्वतःला शोधणार आहोत, स्वतःचा शोध घेणार आहोत. आणि सुख, शांती, समृद्धी हे जे काही आपण हुडकत असतो ते आपल्या स्वतःमध्ये आतमध्येच आहे, त्याचा आपण शोध घेणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही असं शांततेनं बसाल तेव्हा नको असणारे सर्व विचार बाजूला फेकले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर यामुळे तुमचं माइंड चार्जिंग होतं. तुम्ही शरीराला जसं चार्ज करता, खाणं पिणं देऊन, गाडी सर्व्हिसिंग करून चार्ज करता, त्याचप्रमाणे तुमच्या मनालाही चार्ज करण्याची गरज आहे. आणि जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तेव्हा तुमचं माइंड चार्ज होतं. तर तुम्ही नेहमी असं तुमच्या मनाला चार्ज करत जावा मेडिटेशन करून. आता तुम्ही सर्वजण सुखासनात किंवा खुर्चीवर शांतपणे बसलेले आहात. तुमचं डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण सगळं शरीर सैलसर झालेलं आहे, एकदम शांत आणि खूप सुंदर वाटतं आहे. डोळे आता अलगद मिटलेले हवेत, गच्च दाबून मिटायचे नाहीत. असं तर पाठीचा कणा ताट पाहिजे, पण शरीर सैल पाहिजे. आणि आता तुम्हाला या आयुष्यामध्ये जे जे काही हवं आहे ते ते तुम्ही आता तुमच्या डोळ्यासमोर सर्व काही घडत आहे असं चलत चित्रपटाप्रमाणे बघायचा प्रयत्न करायचा आहे.
त्याचबरोबर स्वतःला सूचना द्यायच्या आहेत. I am happy, I am healthy, I am strong and stout, I can do what I want, nothing is impossible for me. अशा पद्धतीच्या स्वयंसूचना देऊन तुम्ही स्वतःला चार्ज करायचा आहे. 1-2 मिनटं या शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला मनाला एकदम शांत, स्थिर आणि सुखद वाटेल तेव्हा तुम्ही या शांततेचा अनुभव घ्या. या शांततेचा अनुभव घेत असताना खूप सुखद भावना निर्माण होतात, त्याचा अनुभव घ्या आणि स्वतःला अपेक्षित असणाऱ्या सर्व गोष्टी डोळ्यांसमोर चलत चित्रपटाप्रमाणे बघत राहावा. सर्व गोष्टी घडलेल्या आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या बघायच्या आहे. आपल्या स्वतःला, आपल्या स्वतःच्या कुटुंबियांना तुम्ही त्यामध्ये तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत त्याप्रमाणे बघू शकता. ते सर्व घडलेलं बघायचं आहे. आणि शांत शरीर आणि मनाने जेव्हा आता अगदी आपल्याला खूप शांत वाटेल तेव्हा तुम्ही हळूहळू स्वतःमध्ये परत या आणि दोन्ही हात एकमेकावर घेऊन चांगले रब करा. त्याच्यामध्ये उष्णता निर्माण होण्यापर्यंत रब करा आणि मग नंतर ते आपल्या डोळ्यावरून, चेहऱ्यावरून, डोक्यापासून पायापर्यंत सगळीकडे एक अलगद नाजूक पिसासारखा स्पर्श करायचा आहे. आणि ही जी युनिव्हर्सपासून मिळालेली एनर्जी आहे ती एनर्जी आता माझ्या संपूर्ण शरीरामध्ये फिरत आहे. माझ्या शरीरातील सर्व निगेटिव्हिटी बाहेर फेकली गेलेली आहे. Now I am fully charged and happy, healthy, strong and stout अशी कल्पना करायची आहे. आणि जेव्हा अगदी शांत वाटेल तेव्हा अलगदपणे डोळे उघडायला हरकत नाही. तर ह्या अशा पद्धतीचे मेडिटेशन्स आणि हे सर्व काही माझ्या सप्तरंग 594 या चॅनलवर तुम्हाला मेडिटेशनचे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मी स्वतः रेकी ग्रँड मास्टर आहे, त्यामुळे रेकीचे सर्व रेकी फर्स्ट सप्तरंग 594 या चॅनलवर टोटली फ्री शिकवलेली आहे. रेकी अक्षय सुखाचे वरदान हे माझं पुस्तक तेही पूर्णपणे सप्तरंग 594 या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तेही तुम्ही ऐकू शकाल. आणि बोलकी पुस्तके या माझ्या चॅनलवर आपण सर्व प्रकारची पुस्तकं, व्हिडिओज सर्व काही तुम्ही बघू शकता. त्याचा नक्की आनंद घ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओज सोबत आपण नेहमी भेटत राहू. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि माझे सर्व असे खूप उपयोगी असणारे व्हिडिओज जे आहेत ते नक्की बघा, त्याचा आनंद घ्या. आणि रेकी फर्स्ट हे आम्ही अगदी पारंपरिक पद्धतीने शिकलेलो आहोत, तर ते तसंच्या तसं सगळं फुल फ्रीमध्ये मी सप्तरंग 594 चॅनलवर शिकवलेलं आहे. त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि रेकी अक्षय सुखाचे वरदान ऑडिओ बुकसुद्धा नक्की ऐका. त्याचप्रमाणे बोलकी पुस्तकेवर सुद्धा एकापेक्षा एक सुंदर पुस्तकं मी सगळी अपलोड केलेली आहेत, ती तुम्ही नक्की ऐका, एन्जॉय करा. आणि आपण अशाच वेगवेगळ्या विषयांसकट नेहमी माझ्या चॅनलवर तुम्हाला मेजवानी मिळत राहील. तर आजचं मेडिटेशन तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आज 21 डिसेंबर 2025ला बाय बाय करताना आपण या मेडिटेशन डे दिवशी हा छोटासा मी लाईव्ह मेडिटेशनचा प्रयोग केलेला आहे. तर आपणा सर्वांना तो कसा वाटला हे जाणून घ्यायची उत्सुकता मला नक्की आहे. तर आपण सर्वांनी मला तो नक्की कळवा. आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे, ॲक्च्युली मेडिटेशन करताना खूप बोलायचं नसतं, पण आपणा सगळ्यांना समजण्यासाठी मी आज बोलले. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करून बघा. धन्यवाद. Bye bye.